बेडग येथे मराठा समाजाकडून रास्तारोको. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा समाजाच्या बाबतीत सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर व्हावे, आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात यावे या मागणीसाठी चोवीस फेब्रुवारीच्या रास्तारोकोला पाठिंबा म्हणून सांगली जिल्ह्यातील बेडग या गावात रास्तारोकोची पहिली ठिणगी पडली. काही काळ वाहतूक ठप्प होती. सरकारने पन्नास टक्केच्या आत ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे, सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करावे या मागणीसाठी जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रात गावोगावी चोवीस फेब्रुवारी रोजी रास्तारोको आंदोलन करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद म्हणून बेडग येथील सकल मराठा समाजाच्या वतीने मिरज बेडग आरग या जिल्हा मार्गावर छत्रपती संभाजी महाराज चौक मंगसुळी कॉर्नर येथे रास्तारोको आंदोलन करण्यात आले. पन्नास टक्केच्या वरचे सरकारने देऊ केलेले आरक्षण हे फसवे आरक्षण आहे. आतापर्यंत कोर्टाने दोन वेळा फेटाळले आहे. त्यामुळे मराठा हाच कुणबी सातारा संस्थांचे कागदोपत्री पुरावा असे अनेक पुराव्यांच्या आधारावर ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, जय शिवाजी जय भवानी अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी सकल मराठा समाजाचे व इतर समाज बांधव ग्रामस्थ उपस्थित होते.
मराठा समाजाचे क्रांतिकारी संघर्ष योद्धा क्रांतीसूर्य आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली चार ते पाच महिने झालं मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी विविध आंदोलनं होत आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं गेल्या जानेवारी महिन्यामध्ये सत्तावीस जानेवारीला मुंबई वाशी येथे जे आंदोलन करण्यात होतं करण्यात आलं होतं एक ते दोन कोटी मराठा समाजाच्या उपस्थितीत, त्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मराठ्यांना आरक्षण दिलं व सगळ्या सोयऱ्यासहित काय कायदा पा पारित करतो विशेष अधिवेशन म्हणून असं सांग शब्द दिला होता. तसेच मराठा आंदोलकांवर जे गंभीर गुन्हे दाखल ते मागे घेतो असं सांगितलं होतं, पण गृहमंत्र्यांनी घुमजाव केला आणि आंदोलन गुन्हे मागे घेतले. आणि परवा दहा जानेवारी परवा त्यांनी जे अधिवेशन घेतलं वीस वीस फेब्रुवारीला, त्यामध्ये पूर्णपणे घुमजाव केला आणि मराठ्याला ओबीसीमध्ये आरक्षण न देता वाढीव दहा टक्के आरक्षण दिले. हे पूर्णपणे मराठा समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं त्यांनी काम केलं आहे आणि मराठा समाजाची पूर्ण फसवणूक केली आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजात असंतोषी वातावरण निर्माण झालं आहे. परवाच आमचे मराठा समाजाचे नेते आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांनी आंतरराष्ट्रीय सराटी मिटिंग घेतली व त्यांनी असं जाहीर केलं की मराठा समाजाच्या या सरकारनं फसवलं आहे, त्यामुळं विविध आंदोलनं मा मागं जशी आंदोलन केली तसंच आंदोलन करण्यात यावीत. त्याचंच एक हे स्वरूप म्हणून आज चोवीस फेब्रुवारी रोजी मनोज जरांगे पाटील साहेब यांनी सांगितलं की आपापल्या गावात रास्ता रोको करा, शांततेच्या मार्गाने आम्ही रास्ता रोको करत आहोत. पण काल त्यांनी एक मिटिंग घेऊन सांगितलं की परीक्षेचे दिवस आहेत, आज एक दिवस आंदोलन करा आणि उद्या पंचवीस पासून उद्या पंचवीसमध्ये आणि पंचवीस तारखेला आंदोलनासाठी उद्या बारा वाजता आणि मिटिंग होणार आहे. त्या मिटिंगमध्ये संपूर्ण निर्णय होणार आहे, त्यानंतर पुढची दिशा ठरणार आहे. पण आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांच्या आदेशाला श्री शिरस्थानावर मानून आज आम्ही बेडगमध्ये, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे सकल मराठा समाज बांधव बेडग यांच्या वतीनं आम्ही आज एक दिवसाचं एक दोन तासाचं आंदोलन करतो आहोत की रस्ता रोको करून शांतते मार्गाने आम्ही आमच्या मराठा समाजाला आरक्षण देण्याचे सरकारकडून न्याय मागवत आहोत. त्यांनी आमच्या ह्याची दखल घ्यावी व आम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं, सगळ्या स्वराचा कायदा करावा व आमच्या मराठा बांधवावर जे गुन्हे दाखल केले ते गुन्हे मागे यावेत, अशी मी आजच्या या आंदोलनाच्या वतीनं त्या राज्य सरकारला मा- मागणी करत आहोत.
वीस फेब्रुवारी दिवशी जे अधिवेशन घेऊन मराठा समाजाला सपशेल सपशेल फसवलेला आहे, त्याच्या बदलात माननीय म मनोज जरांगे पाटील साहेब यांनी जे गाईडलाईन करून दिलेले आहे, आंदोलन कसं करावं व कशा प पद्धतीने करावं, त्या पद्धतीनं बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे आज रस्ता रोको आंदोलन चालू आहे. तरी माझ्या समाज बांधवांना विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांनी जिथं जिथं आंद समाज मराठा सकल समाज सकल समा मराठा समाज बोलवल तिथं हजर राहून प्रत्येक गावात मिरज पूर्व भागात आंदोलन उभं करावं असं बेडगवासियांच्या वतीनं विनंती आहे.